तर मित्रांनो बघा, सर पण आलेत अड्ड्यात आणि सर्जा पण आले. दादा, कसं आजचं नियोजन काय असणार खाली इतकं सांगा मला.
नक्कीच सर्जाची पहिली बिनजोड आहे, पाहूया कसं होतं बिनजोडला.
आणि नक्कीच आज मुंबईमध्ये कसं स्वागत तुमचं केलं आहे पब्लिकने आणि काल तुम्ही कमेंटद्वारे सुद्धा बघितला, खूप चांगले चांगले शुभेच्छा तुम्हाला आल्यात.
नक्कीच नक्कीच मुंबईचं पब्लिक चांगलंच आहे आणि नेहमी चांगल्या पद्धतीनं सहकार्य करत असता, आल्यानंतर चांगल्या पद्धतीनं स्वागत करतो. बघूया कशी बिनजोड होते आणि काय होते.
चालेल दादा, नंतर बोलू आपण.
धन्यवाद.
चालेल. तर मित्रांनो, आलेला आहे हिंदकेसरी सर्जा, ट्रिपल हिंदकेसरी सर्जा. वेगाचा भाष्य बघा याच्या गाडीवर दिसते त्याच्या. तर बघा आहे आठ गाडीमध्येच आहे आता खाली. तर मित्रांनो, सर्जा आलाय बघा आणि इकडे बघा लगेच बघायला पब्लिक सुद्धा. याला म्हणतात एका बैलाचा क्रेज. आणि निंबाळकर सर सुद्धा आले तिथं. विठ्ठल नाना पण आहे तिथं समोर आपल्या बघा. तर मित्रांनो, आता रॉयल एंट्री सर्जाची होते अड्ड्यामध्ये. आता बघा घाटावरचा राजा. हो हो, असती असती. तर चला डायरेक्ट फाटी दाखवायला चालवले सर्जाला. सर, मुंबईचे फॅन सर्जाचे भरपूर जमलेत, काय सांगा?
नक्कीच नक्कीच नक्कीच.
बघा सर्जा, सरळ सरळ जाऊ दे. मित्रांनो बघा, आपल्या समोर आहेत आता महेश तुपे, एक चांगले युट्यूबर आहेत आणि शेलूच्या पाठीमध्ये भेट झाली दादांशी माझी. तर चांगले चांगले कंटेंट असतात यांच्या चॅनलवर सुद्धा. विशेष म्हणजे त्यांच्या चॅनलवर एक तुम्ही व्हिडिओ बघू शकता, आपल्या बोनिवली पाठीमध्ये आलेली मयुरी रणदिवे, जॅकी, लेडी जॅकी पहिली त्यांनी आपल्या मुंबईमध्ये त्यांच्या चॅनलवर व्हिडिओ आहे. तर नक्कीच चॅनल खूप चांगला आहे दादांचा आणि दादाला सपोर्टसुद्धा करा आणि जेणेकरता एक आपला गरीब माणूस आहे तो पुढे जाऊ द्या. आणि विशेष म्हणजे आज तो कमिटीच्या रजिस्टरमध्ये सुद्धा नोंदणी झालेली आहे त्याच्या नावाची. तर सपोर्ट करा दादाला बस. मित्रांनो, बकासूर बघा एकदा हारून सुद्धा आता परत चाललाय पलायला.
आणि इकडे या साईडला सर्जा निंबाळकर सरांचा.